राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट बावीस बावीस एक्याण्णव एक बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस राहता शहरात अनेक वर्षापासून ग्राहकांचा विश्वास संपादन करणारे भवानी ज्वेलर्सचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला युवा नेते डॉक्टर दादा विखे पाटील यांच्या शुभस्ते रेबिन कापून पाचवा वर्धापन दिन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला साकुर येथील सचिन धापटकर यांनी गेल्या पाच वर्षापासून ते ज्वेलर्स व्यवसायात आहेत प्रतिकूल परिस्थितीत सुरू केलेला हा व्यवसाय दिवसेंदिवस वाढतोय तर यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी धापटकर कुटुंबाचे कौतुक केलं व वा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ भाजप नेते नितीनराव कापसे सतीश बावके संदीप दंडवते सचिन मुरादे विठ्ठलराव पवार राहुल सदाफळ सागर सदाफळ नवनाथ मुजमुले सागर कापसे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे शिवाजी नझन सचिन बनसोडे राकेश कोते पंकज कुलकर्णी अक्षय रोहम चंद्रकांत बनसोडे सर देविदास मुळे तसेच राहता सराब बांधव यावेळी उपस्थित होते डॉक्टर विखे पाटील यांचे धापटकर कुटुंबाच्या वतीनं सन्मान करण्यात आला प्रसंगी सचिन धापटकर आकाश धापटकर भाऊसाहेब धापटकर शंकरराव धापटकर अण्णासाहेब धापटकर कैलास धापटकर प्रमोद धापटकर संदीप धापटकर शिवम धापटकर रमेश धापटकर वाल्मिक धापटकर समस्त धापटकर परिवार यावेळी उपस्थित होता भवानी ज्वेलर्स राहता यांच्या पाचव्या वर्षाच्या पदार्पणानिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला तमाम दापटकर परिवाराला की जे काही पाच वर्षाचा त्यांचा प्रवास राहिलेला आहे सर्वसामान्य घरातून आज उभारी घेऊन एक व्यवसाय स्वतःचा चालू करणे आणि त्याला पाचव्या वर्षापर्यंत नेणे आणि यशस्वीरित्या नेणे हे यांच्या मेहनतीचं प्रतीक आहे मी भवानी ज्वेलर्सला आमच्या तमाम विखे पाटील परिवाराच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव करा व आपलं स्वप्न पूर्ण सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट्स खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर